मंडळी, मी तांबर्डेचा Sachin Rajam. आज तुम्हाला मी तांबर्डेचं विठ्ठल मंदिर दाखवणार आहे. हे मंदिर आहे बघा, तांबर्डेचं विठ्ठल रखुमाई मंदिर. हे शंकराचं मंदिर आहे. ओम नमः शिवाय. शंकराचं मंदिर. हे हनुमंताचं मंदिर आहे. हनुमंताचं मंदिर. हनुमंताचं मंदिर आहे. 5 फेब्रुवारी 2025ला अखंड हरिनाम सप्ताह आहे तांबर्डे गावामध्ये. हे दुकानं पडले आहेत. तयारी चालू आहे सप्त्याची. लायटिंग वगैरे तोरणं बिरणं लावली आहेत. हा पटांगण मंदिराचा. पूर्ण तयारी चालू आहे सप्त्याची. मंदिरात आतमध्ये जाऊ.
तोरणे म्हणून खाली आहेत, लावायचे आहे सर्व तोरणं. तयारी चालू आहे सप्त्याची. विठ्ठल मस्त. विठ्ठल रखुमाई मंदिर. नुकताच कलर काढला आहे. छानपैकी मस्त मूर्ती वाटते बघा विठ्ठल रखुमाईची. छान कलर पेंटिंग काम, <clears throat> colour पेंटिंगचं काम खूप छान केलं आहे मस्तपैकी, छान वाटतंय. तोरणं वगैरे लावलेत बघा मस्तपैकी. काम चालू आहे सप्त्याची तयारी चालू आहे. तोरणं वगैरे लावली आहेत. 5 फेब्रुवारीला सप्ताह आहे, 2025ला चालू होणार आहे. सर्वांनी आमच्या तांबळडेग विठ्ठल रखुमाई सप्ताहाला सर्वांनी यायचं आहे. मंदिराचा समोर भाग छान मोठा उत्सव आपल्या तांबडे सप्त्याला खूप मोठा उत्सव असतो. सर्व लोक मुंबईवरून गावी येतात सप्त्यासाठी, मोठा उत्सव असतो.
हे सांस्कृतिक भवन आहे. सांस्कृतिक भवन इथे मस्त हे रंगमंच आहे तांबाडेकचा. दिंड्या वगैरे इथे होता मस्तपैकी. सर्व तयारी चालू आहे सप्त्याची. इथे सर्व दुकाने भरतात. गणपती बाप्पा मोरया. गणेश मूर्ती आहे बा मस्त एकदम सुबक. छानपैकी एकदम तोरणं लावलेत बघा. हे पाणी पिण्यासाठी सोय केली आहे मस्तपैकी पाणी पिण्यासाठी. कोल्ड वॉटर, नॉर्मल वॉटर छान मस्तपैकी बांधलं आहे बघा. तोरणं लावायचे, एक साईडला तोरणं लावले, बाकीचे लावायचे अजून. काम चालू आहे, जोरात काम चालू आहे सप्त्याचं. मी आता झाडांना पाणी लावायला चाललो आहे. सर्वांनी सप्त्याला यायचा, सर्वांनी. खूप जोरात काम चालू आहे सप्त्याचं.